उमरखेड इनरव्हील क्लबच्या अध्यक्षपदी सो आशा देवसरकर व सचिवपदी वसुंधरा शिंदे यांची निवड. उमरखेड गोसी गावंडे येथे इनरव्हील क्लबचा पदग्रहण सोहळा दोन हजार चोवीस पंचवीस कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम डॉक्टर आत्माराम गावंडे व इनरव्हील क्लबच्या संस्थापिका गोल्डी यांच्या प्रतिमांचे पुष्पहार घालून उपस्थित मान्यवर इनरव्हील क्लबच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचा वृक्षारोपण देऊन सत्कार करण्यात आले. इनरव्हील क्लबची संकल्पना ही आहे की जिथे गरज तिथे इनरव्हील क्लब धावून जाणार व त्यांना सेवा देणार, अशी इनरव्हील क्लबची संकल्पना आहे, असे आशा देवसरकर यांनी पदग्रहणाच्या कार्यक्रमात सांगितले व त्यांची अध्यक्ष निवड करताना माजी इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा धामणकर ताई व राऊत ताई यांच्या अध्यक्षतेखाली निवड करण्यात आली. अध्यक्षपदाची जबाबदारी देताना कॉलरवर चार्टर देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी इनरव्हील क्लबच्या सात नवीन इनरव्हील क्लबच्या नवीन पदाधिकारी उपाध्यक्ष उषा तासके, I P P प्रीतीताई धामणकर, सचिव वसुंधरा शिंदे, खजिनदार अस्मिता आडावे, सी सी वर्षा चिरंडे, आसा ओ I S O Sheetal Dongade यांना इनरव्हील क्लबची पिन लावून त्यांचाही सन्मान करण्यात आले. सर्व निर्वाचित यांनी सावळेश्वर येथील चैतन्याने आपले प्राण गमावले. दोन मुलींना वाचवताना त्यांच्या परिवारात प्रसंग ओढवून आला व त्याचेच आज या कार्यक्रमात चैतन्यची एक आई व दोन बहिणी असा परिवार आहे. आज इनरव्हील क्लबच्या कार्यक्रमात चैतन्यच्या एका बहीण अपंग, तिला वाकर व दुसऱ्या बहिणीला शालेय पेन वही इनरव्हील क्लबकडून देण्यात आले. आशा देवसरकर यांनी सांगितले की चैतन्याच्या परिवारासाठी आम्ही इनरव्हील क्लब सदैव मदतीसाठी तत्पर राहील, असे अध्यक्षपदी निवड झालेल्या आशा देवसरकर यांनी सांगितले. यावेळी कार्यक्रमास अध्यक्ष Rotarian doctor M R Raut, doctor Raut madam, प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर व्यवहारे, दत्तात्रय गंगासागर, ज्येष्ठ नागरिक मंडळी, पतंजली योगपीठ व इनरव्हील क्लबच्या सर्व सन्माननीय पदाधिकारी व सदस्य उपस्थित होत्या.
आठ आठ मध्ये गावंडे कॉलेज येथे डॉक्टर विमलताई राऊत आणि अमेरिकेच्या सुशीलाताई गावंडे यांच्या संयुक्त विद्यमानाने झालेली आहे. त्यावेळेस इनरव्हील क्लबमध्ये खूप खूप कमी संख्या होती आणि अकरा अकरा मेंबर होते आणि आता त्या छोटंसं राऊत मॅडमनी इनरव्हीलचं जे गावंडे कॉलेजला रोपटं लावलं होतं ते त्याचा आता खूप मोठा वटवृक्ष झालेला आहे. आणि यामध्ये प्रत्येक वर्षी आपला अध्यक्ष बदलत असतो आणि तो त्याच्या एक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्याला जितक्या चांगल्या प्रकारे काम करता येते तितक्या चांगल्या प्रकारे काम करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्या वरून डिरेक्टरीमध्ये आम्हाला जे गोल्स दिलेले असतात त्या गोल्समध्ये जे प्रोजेक्ट असतात त्यानुसारच आम्हाला काम करावे लागते आणि ते वर्षभर काम करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करतो. आणि यावेळेसचा पदभार डॉक्टर विमलताई राऊत यांनी माझ्यावर सोपवलेला आहे. तर मी मा माझ्या पदाला साजेसं असं काम करेल आणि यासाठी मी माझ्या कामासाठी मी प्रयत्न करत राहील, एवढी मी माझ्याकडून ग्वाही देते आणि थांबते. धन्यवाद.